श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, माणूस आहे, माणूस हा इच्छांचा पुतळा आहे. माणसाच्या इच्छा कधीच पूर्ण होत नाही किंवा माणसाचं मन कधीच भरत नाही हे म्हणतात, हे अगदी खरं आहे. अगदी माझ्यापासून तुम्हापर्यंत सर्वांची प्रत्येक वेळेस इच्छा ही वाढत चालते, प्रत्येकाची स्वप्न ही वाढत चालतात. एक इच्छा पूर्ण झाली की माणसाची दुसरी इच्छा तयारच असते की बाबा रे माझी ही इच्छा पूर्ण झाली, आज माझी नोकरीची इच्छा पूर्ण झाली तर मला घराची इच्छा लागली, घराची इच्छा पूर्ण झाली तर मला स्वतःची गाडी घ्यायची इच्छा लागली, गाडीची इच्छा पूर्ण झाली तर मला पुढं माझी स्वतःची जमीन घ्यायची, जमिनीची इच्छा पूर्ण झाली तर मला माझं स्वतःचं काहीतरी उद्योग व्यवसाय हवा आहे. म्हणजे एक ना हजार इच्छा माणसाच्या माणसाच्या असतात. म्हणून सुरुवातीला म्हटलं की माणूस हा इच्छांचा पुतळा आहे. माणसाच्या इच्छा कधीच पूर्ण होत नाही किंवा माणसाची स्वप्न कधीच पूर्ण होत नाही, कारण माणूस हा असा प्राणी आहे की माणूस हा कधीच समाधानी नसतो. सुख असेल तरीही तो म्हणतो नाही मी दुःखीच आहे, दुःख असेल तरी तो म्हणतो मी दुःखीच आहे. मग ह्या आहेत माणसाच्या इच्छा, हा आहे माणसाचा स्वभाव. परंतु या इच्छापूर्तीसाठीच आजचा हा उपाय घेऊन आलेले आहे. निश्चित चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये तुमची इच्छा या उपायामुळे पूर्ण होणार आहे. पूर्ण होणं म्हणजे काय, तर तुम्ही इच्छेच्या दिशेने स्थलांतर करणार आहात किंवा वाटां काय म्हणता आपण वाटचाल करणार आहात, यासाठी हा उपाय आहे. इच्छापूर्तीसाठी तुम्ही जर पॉझिटिव्ह मनाने हा जर उपाय केला तर निश्चित तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. इतका छान आणि प्रभावी असा हा उपाय आहे. हा जो उपाय आहे हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय जरी म्हटलं तरीही चालेल किंवा इच्छापूर्तीचा उपाय जरी म्हटलं तरीही चालेल. आपल्याला माहिती आहे की लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय हे शास्त्रीय, त्याचप्रमाणे तांत्रिक मांत्रिक उपाय असतात आणि या उपाय हे अनुभवसिद्ध असे उपाय असतात. ह्यांना ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा खूप असं महत्त्व आहे. म्हणून आजचा जो उपाय आहे हा अनुभवसिद्ध आणि एक हजार एक टक्का पूर्ण होईल असा हा उपाय आहे. फक्त मनामध्ये मनामध्ये जर पॉझिटिव्हिटी असेल तरच हा उपाय करा, तरच त्याची अनुभूती तुम्हाला येणार आहे. जर मनामध्ये तुमच्या व्हिडिओ पाहतानाच किंतु परंतु येत असेल तर निश्चित आत्ता सुरुवातीला सांगते, उपाय तुम्ही करू नका, त्याची अनुभूती तुम्हाला येणार नाही. व्हिडिओ काय आहे, कसा आहे हे सांगणार आहे, उपाय काय आहे हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही किंवा कोणतीही माहिती तुमच्यापासून मिस होणार नाही. उपाय अतिशय सुंदर आणि छान असा उपाय आहे. फक्त येथे तुम्हाला पॉझिटिव्हिटीची गरज आहे. उपाय हा तुम्हाला एकवीस दिवस स्वच्छ मनाने जी वस्तू सांगणार आहे हे तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायचे आहे. इतका छान आणि प्रभावी असा उपाय आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. साहित्य व्यवस्थित ऐका. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक कागद, वहीचा पेपर घ्या किंवा एखादा ब्लँक पेपर घ्या किंवा कोणताही एखादा कोरं पान, वहीचं कोरं पान जरी घेतलं तरीही चालेल. काळा पेन सोडून इतर कोणताही पेन घेतला तरीही चालेल. त्यानंतर ना एक धागा, लाल पिवळ्या रंगाचा धागा, जो कलावा आपण म्हणतो, तो कलावा, लाल पिवळ्या रंगाचा कलावा पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहज सहज मिळतो. तो एक कलावा तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. तर काय करायचं आहे, जे पेज मी तुम्हाला सांगितलं, एक पान, जो पान सांगितलं ते पान जे आहे ते तुम्हाला तुमच्या एक पान तुम्हाला हे पहा अशा प्रकारे एक वहीचं पान घ्या. या पानावरती तुमची जी इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला यावरती लिहायची आहे. इच्छा लिहिण्यापूर्वी सुरुवातीला तुम्हाला इथे काय लिहायचं आहे, सुरुवातीला इच्छा लिहिण्यापूर्वीच इथे लिहायचं आहे धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड वरती लिहायचं. आता तुम्हाला कदाचित उलट दिसेल हे, हे पहा धन्यवाद ब्रह्मांड असं लिहायचं. धन्यवाद ब्रह्मांड लिहून झालं की खालच्या दिशेने बाण करायचा, एक बाण करायचा खालच्या दिशेने, आणि खाली जी तुमची इच्छा आहे ही इच्छा पूर्ण झाली, हिला म्हणजे तुमची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण झालेली आहे असं इमॅजिनेशन करायचं, असं डोळ्यासमोर आणायचं की माझी ही जी इच्छा आहे ही इच्छा पूर्ण झालेली आहे, आहे असं डोळ्यासमोर आणायचं. आणि इच्छा, आता समजा माझी नोकरीची इच्छा आहे तर मी काय म्हणणार, मला छान नोकरी लागली, मला छान नोकरी लागली किंवा मिळाली, अशी ही इच्छा लिहायची, ही इच्छा लिहायची. त्यानंतर ना खाली पुन्हा धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड. आता मी तुम्हाला दिसावं म्हणून हे मोठं लिहिलं आहे, तुम्ही छोट्या छोट्या अक्षरांमध्ये जरी अशा पद्धतीने लिहिलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. आता ह्याच पद्धतीने तुम्हाला खाली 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 एकावन्न वेळा असंच लिहायचं, एकावन्न वेळा वरती लिहायचं धन्यवाद ब्रह्मांड. त्यानंतर ना तुमची समजा गाडी घ्यायची इच्छा आहे तर मी नवीन गाडी घेतली किंवा नवीन गाडी एवढं जर लिहिलं, नवीन गाडी एवढं जर लिहिलं तरी चालेल. आता तुमची इच्छा आहे घराची, मग धन्यवाद ब्रह्मांड नवीन घर आणि खाली लिहायचं धन्यवाद ब्रह्मांड. आता तुमचं स्वप्न आहे किंवा तुमची इच्छा आहे की तुमचा विवाह व्हावा तर तुम्ही काय लिहिणार, माझा विवाह झाला धन्यवाद ब्रह्मांड. वरती लिहिणार धन्यवाद ब्रह्मांड, खाली इच्छा विवाह झाला आणि खाली पुन्हा धन्यवाद ब्रह्मांड. आता तुमची इच्छा आहे भरपूर धन कमवायचं आहे, भरपूर पैसा यावा, तर भरपूर पैसा वरती धन्यवाद ब्रह्मांड, भरपूर पैसा, खाली पुन्हा धन्यवाद ब्रह्मांड. आता एखाद्याचं घर बांधायचं काम चालू आहे पण त्याच्यामध्ये खूप समस्या येत आहे आणि तुमचं घर लवकर पूर्ण व्हावं ही तुमची इच्छा आहे तर वरती लिहिणार धन्यवाद ब्रह्मांड, घर पूर्ण झाले, खाली पुन्हा धन्यवाद ब्रह्मांड. असं तुम्हाला एकावन्न वेळा या पानावरती लिहायचं आहे. एक पान भरलं, दुसरं पान घ्या, दुसरं भरलं, तिसरं घ्या, पण एकावन्न वेळा तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला इच्छा लिहायची आहे. एकदम छोट्या छोट्या अक्षरामध्ये लिहा, जेणेकरून ते पान काय होणार होणार नाही, मोठं होणार नाही. कारण त्या पानाचं पुढं काय करायचं आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. एकदम छोट्या अक्षरामध्ये निळा पेन घ्या, लाल पेन घ्या, केसरी घ्या, हिरवा घ्या, कोणताही घ्या, फक्त काळ्या रंगाचा पेन घेऊ नका. आता हे एकावन्न वेळा लिहून झालं की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यानंतर ह्या पो ह्या ज्या हा जो कागद आहे ह्या कागदाची एकदम छोटी एकदम बारीक अशी तुम्हाला घडी करायची आहे. एकदम बारीक घडी करून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने एकदम बारीक घडी करून घ्या. तुम्हाला जितकी बारीक जमेल तितकी बारीक करून घ्या. त्यानंतर जो धागा सांगितला मी तुम्हाला, तो धागाने तुम्हाला याला काय करायचं आहे, गाठ मारायची. एकदा तीन वेळा गुंडाळून घ्या किंवा एकदा गुंडाळून घ्या, घट्ट अशी गाठ मारा आणि गाठ मारून याचा जो तावीत तयार होईल किंवा याची याला गाठ मारल्याच्या दोन्ही साईडनी जो धागा उरेल, हा धागा तुम्ही तुमच्या उजव्या हाताच्या किंवा डाव्या हाताच्या दंडावरती जरी बांधला तरीही चालेल. जर दंडावरती हातावरती बांधणं शक्य नसेल तर तुम्ही ही ही जी पोटली तयार झाली किंवा ही जी पुडी तयार झाली ही त्या धागा गुंडाळून तुमच्या पॉकेटमध्ये ठेवा, तुमच्या ओढणीला गाठ मारून ठेवा, तुमच्या पदराला गाठ मारून ठेवा किंवा तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये किंवा पॅन्टीच्या खिशामध्ये, शर्टच्या खिशामध्ये जरी ठेवली तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त रात्री झोपण्यापूर्वी काय करायचं, ही जी पोटली आहे किंवा ही जी पुडी आहे ही हातामध्ये घ्यायची, हातामध्ये घेऊन पुन्हा तुम्हाला ब्रह्मांडाला धन्यवाद ब्रह्मांड असं म्हणायचं. जी इच्छा या या पुडीमध्ये जी इच्छा लिहिली आहे ती इच्छा बोलायची. आता नवीन घर, आता मी माझी इच्छा बोलते, धन्यवाद ब्रह्मांड, माझं नवीन घर पूर्ण झालं आहे, धन्यवाद ब्रह्मांड. पुन्हा म्हणणार धन्यवाद ब्रह्मांड, माझं नवीन घर पूर्ण झालं आहे, धन्यवाद ब्रह्मांड. असं एक्कावन्न वेळा तुमच्या तुम्हाला हे पुन्हा अभिमंत्रित करायचं आहे. हे रात्री बोलले, त्यानंतर ना ही जी पोटली आहे ही पोटली पुन्हा जिथं होती तिथं ठेवून द्या. तुमच्या जवळपास जिथं होती तिथं ठेवा किंवा उशीशी घेऊन झोपा तरी चालेल. सकाळी उठल्याच्या नंतर ना पुन्हा अंथरु अंथरुणावरतीच उठून बसायचं आहे. ही पोटली पुन्हा हातामध्ये घ्यायची, पुन्हा धन्यवाद ब्रह्मांड, माझं नवीन घराचं स्वप्न पूर्ण झालं आहे, धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड, माझं नवीन घराचं स्वप्न पूर्ण झालं आहे, धन्यवाद ब्रह्मांड, असं एकावन्न वेळा बोलायचं. रोज रोज तुम्हाला काय करायचं आहे, किती दिवस, एकवीस दिवस तुम्हाला रोज सकाळ संध्याकाळ अशा पद्धतीने एकावन्न एकावन्न वेळा ही इच्छा बोलायची आहे. त्या पोटलीला त्या पोटलीला काय करायचं आहे, पुन्हा पॉझिटिव्ह वेव्स ज्या आहेत त्या द्यायच्या आहेत. पुन्हा पुन्हा तुम्हाला पॉझिटिव्ह वेव्स या पोटलीला द्यायच्या आहेत, सकाळ संध्याकाळ दोनही टाईम. त्यानंतरनं तुमची इच्छा बोलल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, एकविसाव्या दिवशी, ज्या दिवशी एकवीस दिवस कंप्लीट होईल त्या एकविसाव्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, भीमसेनी कापूर घ्यायचा. आता भीमसेनी कापूर नाहीच भेटला तर काय करायचं, काही हरकत नाही, शक्यतो भीमसेनी कापूर घ्या, कारण भीमसेनी कापरामध्ये पॉझिटिव्हिटी खेचण्याची ताकद मोठ्या प्रमाणामध्ये असते, निगेटिव्हिटी दूर करण्याची ताकद असते. म्हणून आपल्याला शक्यतो भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर नाहीच भेटला तर जो कापूर भेटेल तो घेतला तरी चालेल. जे तुमचं धूपदीप जाळायचं भांडं आहे ते भांडं घ्या किंवा एखादं मातीची पंती घ्या किंवा पंती नाही भेटली तर एखादं लोखंडी भांडं घ्या, त्यामध्ये हा भीमसेनी कापराच्या एक दोन वड्या ठेवा, त्या प्रज्वलित करा आणि त्यावरती तुम्हाला ही जी पोटली आहे ही धाग्यासहित तुम्हाला जाळायची आहे, धाग्यासहित जाळायची आहे. पुन्हा समजा पूर्ण जाळायला नाही तर पुन्हा त्यामध्ये कापूर ॲड करा आणि पूर्णपणे काय करायची आहे, पोटली जाळून टाकायची आहे. जसजसा धूर होईल, जसजसा ही पोटली जळेल तस तशीच तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होण्यास सुरुवात होणार आहे. तुमच्या इच्छा इतक्या लवकर पूर्ण होतील की तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल इतक्या लवकर तुमच्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होईल. एका वेळेस एकच इच्छा लिहा, एका वेळेस एकाच इच्छेसाठी उपाय करा, नाहीतर माणूस माणूस माणसाला हव्यास खूप असतो. एक इच्छा पूर्ण होते ना होते, थोडी चाहूल लागली की बाबा रे माझी इच्छा पूर्ण होत आहे, उपाय खूप प्रभावी आहे, की माणूस लगेच दुसरी इच्छा लगेच लिहितो, दुसरी इच्छा पूर्ण करण्याच्या पाठीमागे लागतो. तर असं करू नका, एका वेळेस एक इच्छा पूर्ण होऊ द्या. ती इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतरनं, हा उपाय पूर्ण झाल्याच्या नंतरनं तुम्ही दुसरी इच्छा पूर्ण होण्यासाठी उपाय करू शकता. त्यानंतर आता ही राख काय करायची, जी काय उदी ह्या पुडीची उरलेली आहे ती काय करायची, तर ही जी उरलेली उदी आहे ही तुम्ही काय करू शकता, एखाद्या पोटलीमध्ये बांधून ही पोटली तुम्ही तुमच्या सोबत ठेवू शकता किंवा सोबत ठेवणं शक्य नाही तर एखाद्या सेफ ठिकाणी ठेवा किंवा ही जी उदी आहे ती एखाद्या कुंडीमध्ये जरी तुम्ही गाडून टाकली तरी चालेल किंवा निर्माल्यामध्ये सोडून दिली, रिकाम्या ठिका ठिकाणी टाकून दिली किंवा वाहत्या पाण्यात सोडून दिली तरीही चालेल. तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही करू शकता, परंतु हा उपाय इच्छापूर्तीचा आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शनचा आहे. उपाय खरंच खूप प्रभावी आहे. निश्चित उपाय करून पहा, तुम्हाला खूप छान अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. इच्छापूर्तीसाठी तर एक हजार एक टक्का हा उपाय खूप प्रभावी असा उपाय आहे. निश्चित सांगितलेली माहिती सर्व तुम्हाला समजली असेल. उपाय प्रभावी आहे, सेवा खूप महत्त्वाची आहे हेही मान्य आहे, परंतु कामधंदा करणंही तितकंच गरजेचं आहे. कामधंदा जर केला तर अधिक लवकर प्रचिती तुम्हाला येणार आहे. आता तुम्ही म्हणाल ताई सुरुवातीला सांगितलं चोवीस तासात, अठ्ठेचाळीस तासात आणि नंतर सांगितलं एकवीस दिवस, असं नाही. हे पहा, प्रत्येकाचे कर्म, प्रत्येकाचे प्रारब्ध, प्रत्येकाचा उपाय करण्यात करतानाची पॉझिटिव्हिटी, प्रत्येकाची मानसिकता यावरती डिपेंड असतं की तुमची इच्छा किती दिवसात पूर्ण होईल. भले तुमचे कर्म आत्ताचे चांगले असू द्या, परंतु पूर्वकर्म आपल्याला माहिती नसतात किंवा पूर्वीच्या जन्मी आपण काय केले हे आपल्याला माहिती नसतं आणि आत्ताही काय चुकतं हे आपल्याला माहिती नसतं.
आणि आपले कर्म त्यावरती आपले प्रारब्ध डिपेंड असतात, त्यावरती आपल्याला आपण उपाय केलेल्याचं फळ डिपेंड असतं. म्हणून आपल्याला उपायाचं जे फळ मिळतं त्याला वेळ लागतो, कधी कधी लवकरही होतं, डिपेंड असतं. फक्त करायचं आणि सोडून द्यायचं एवढं फक्त मनामध्ये ठेवा. निश्चित वेळ आल्याच्या नंतर त्याची प्रचिती तुम्हाला येणार आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल, माहिती पटली असेल, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगत चला. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जे जे स्वामी समर्थ हेही लिहित चला. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.